चोरी केली असं सांगत नसतो त्यामुळे राजेश टोपेने ती मोठी चोरी केलेली आहे ज्या ओबीसीने त्याला आतापर्यंत निवडून दिलं ज्या ओबीसीच्या जीवावर पाच वेळा आमदार आणि आमदार झाल्यामुळे मंत्रिमंडळात जाता आलं त्या ओबीसी सोबत चोरी करून तुम्ही जर चोर मार्गाने जरांगीला समर्थन करताय आणि जरांगीचं आंदोलन उभं करताय दंगल घडवताय ओबीसीच्या लोकांना मारहाण करायला लावताय हे राजेश टोपे कदापि स्वतः मान्य करणार नाहीत परंतु त्यांनी मान्य करूया नाही करू ओबीसी ना ला माहित आहे राजेश टोपे चोर आहे राजेश टोपेने ते आंदोलन घडवलंय राजेश टोपेनी दंगली घडवल्या राजेश टोपेने ओबीसी न मारहाण करायला लावली त्यामुळे राजेश टोपेनी बोललय काय आणि नाही बोललं काय त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही खर तर ओबीसीचा आवाज दाबण्यासाठी कारण की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाचवी नापास असणाऱ्या जरांगीला भिडतोय जरांगीच्या विरोधात बोलतोय ओबीसीचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही लढतोय रस्त्यावरली लढाई लढतोय आम्ही ह्या लोकांना अंगावर घेतोय त्यामुळे हे खरं तर जरांगीच्या पिलावळीचं काम आहे जरांगीच्या आदेशानं हे केलेला जाणीवपूर्वक दहशत निर्माण केल्या करण्यासाठी केलेला केले प्रयत्न आहे परंतु ओबीसी आता कुणाच्या बापाला घाबरत नाही गाडी जाळली म्हणून काही नवनाथ वाघमारे घरी बसणार नाही ओबीसीसाठी लढत राहणारा माणूस आहे मी आणि ओबीसीसाठी लढत राहू कारण की गाडीच काय मला जरी जाळलं तर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो ओबीसीसाठी तो बोलणार आहे आमच्या रक्तात ओबीसी आहे त्यामुळं जरांगे सारख्या गंजटी माणसाने आम्हाला रिकाम्या धमक्या आणि पा पादऱ्या दहशतीमध्ये आम्हाला आणण्याचा प्रयत्न करू नये आम्ही अजिबात कुणाच्या बापाला घाबरत नाहीत आम्ही जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत फक्त आमचं एकच म्हणणं आहे ही संविधानिक लढाई आहे तुम्ही संविधानी लढायचंय का तुम्हाला झुंड शाहीला राहिजे ते जरांगीने समोर येऊन सांगावं आम्ही सुद्धा जशाच तसं उत्तर द्यायला समोर आहोत कारण की आता आमचा ओबीसी जागा झालाय आमची ओबीसी तरुण उत्तर द्यायला तयार आहेत आणि नक्कीच जरांगीला उत्तर देतील आणि जरांगीला जर जरांगीमध्ये एवढी धमक असेल तर जरांगीने दुसऱ्याला समोर करण्यापेक्षा स्वतः समोर यावं मी स्वतः समोर जायला तयार आहे गोरगरिबाच्या मुलांचं वाटूळ करण्याचं काम जरांगी सारख्या छपरी माणसाने करू नये स्वतःला जर लयच कळवळाय आणि दहशतच दस निर्माण करायची तर स्वतः रस्त्यावर यावं स्वतः आमच्या गाड्या आढळल्या स्वतः गाड्या जाळवण्या जाळण्याचं जा काम करावं का आणि त्यावेळेस आम्हाला सांगा आम्ही सुद्धा तुला तुलाच उत्तर देऊ नक्कीच राजेश टोपे आणि राजेश टोपे शरद पवारांचा लाडका नातू रोहित पवार ह्या दोघांनी जरांगी आंदोलन सोडून पळून गेलेलं पुन्हा त्या आंदोलन स्थळी आणून बसवण्याचं काम केलंय त्यामुळे राजेश टोपे ह्या आंदोलनाचे कर्ते कर्विता आहेत त्यामुळं राजेश टोपे या आंदोलन म्हणजे आंदोलन पेटवण्याचं काम दंगली घडवण्याचं काम याच्यामध्ये राजेश टोपेचा हात आहे म्हणायला काही हरकत नाही आणि ते, ते शंभर टक्के खरंय सगळे सगळ्या लोकांना कळतंय राजेश टोपेने तिथं सगळी यंत्रणा दिली राजेश टोपेने तिथं दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि राजेश टोपे सारखा गोड बोल्या म्हणून माणूस महाराष्ट्रात नाही त्यांनी हे गोड बोलून ओबीसीच्या काटा काढण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे आंतरवाली सराटीत जारांगीला त्यांनी ताकद दिली रसद दिली आणि दंगल घडवली तर राजेश टोपे आणि रोहित पवार सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ते त्यांची एसआयटी चौकशी लागायला पाहिजे तर त्या दंगलीची एसआयटी चौकशी लावलेली राज्य सरकारने आणि गृहमंत्र्यांनी का थांबवली आम्हाला कळत नाही नेमकं चाललंय काय या राज्य सरकारचं परंतु त्यांनी तात्काळ यासाठी एसआयटी चौकशी सुरू करावी त्यामध्ये राजेश टोपे असतील रोहित पवार असतील आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजे